घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चौदा जुलैच्या भागामध्ये फायनली लतासमोर कावेरीने आपण जानकीची नाही तर आता ऐश्वर्याची आई आहोत हे सांगितलंय. आणि त्यानंतर चिडलेल्या लताने ऐश्वर्याची अशी काही खरडपट्टी काढले आणि लताने आता ऐश्वर्याची भांडेफोड केले. बरं, इतकंच नाही तर जानकीने पोलिसांच्या मदतीने जो ऐश्वर्याचा माणूस आहे, ऐश्वर्याच्या माणसाची इत्यंभूत माहिती काढत आता इकडे सगळ्या गोष्टी रिपोर्टपासूनचं सत्य कसं समोर आणलंय आणि लताला मुळातच जानकी आपली मुलगी आहे हे कसं समजलंय, सगळं सगळं. इकडे आता जानकी सांगते, दादा, गुलाब दादा, मोबाईलमध्ये सगळं आणलंयत ना व्हिडिओ? गुलाब म्हणतो, नाही जानकी वहिनी, मोबाईलमध्ये व्हिडिओ नाही आहे. हा व्हिडिओ मी ना पेनड्राईव्हमध्ये आणला आहे, म्हणजे तो खूप मोठा होता ना, माझ्या मोबाईलमध्ये येत नव्हता. असं म्हटल्यावर ती गुलाब पेनड्राईव्ह देतो आणि त्यावरती जानकी म्हणते, गुलाब दादा, तुम्ही माझं किती मोठं काम केलंय तुम्हाला खरंच माहीत नाही आहे. म्हणजे खरं सांगू का तर ना हे फक्त तुम्ही कुणाला सांगू नका, हे जे काही आहे ना आपल्या दोघांच्यातच ठेवा. गुलाब म्हणतो, वहिनी तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जे म्हणाल ना ते प्रमाण आहे, मी तुम्हाला कोणत्याही बाबतीत निराशा करणार नाही आहे, मी तुमचं कोणतंही म्हणणं टाळणार नाही आहे. असं म्हटल्यावर ती जानकी आता इकडे गुलाबची मदत घेऊन पुढचं प्लॅनिंग करायचं ठरवते. त्यानंतर मग आता इकडे ती पेनड्राईव्ह घेऊन आपल्या रूममध्ये येते. तोपर्यंत मात्र आता नानासाहेब आलेले असतात लताच्या रूममध्ये. पार्वती, मला काहीतरी बोलायचं आहे. यावरती पार्वती म्हणते, काय झालं? यावरती मग आता इकडे नानासाहेब सांगायला लागतात, म्हणजे ते सुमित्रा सुमित्रा हट्ट करती आहे. त्यावरती लता म्हणते, काय म्हणजे त्या दिवशी मी तिचे दागिने घातले म्हणून ती हट्ट करते की काय, ती तिला नवीन दागिने पाहिजेत. नाही हो नानासाहेब, ते दागिने देऊन टाका, मला काही दागिन्यांची हौस वगैरे नाही आहे. नानासाहेब म्हणतात, नाही नाही, ती ना ती म्हणजे आत्ता सांगते प्रॉपर्टीचे हिस्से करायचे. म्हणजे कसं आहे, आत्तापर्यंत सगळी प्रॉपर्टी ऋषिकेशच्या नावावरती होती, पण कसं आहे, ऋषिकेश तिचा होता, तिला सिक्युरिटी वाटत होती, पण तुम्ही आल्यापासून तिला असं वाटते की ऋषिकेश तिच्यापासून लांब चाललेला आहे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये तिला आता सिक्युरिटी पाहिजे आहे की आपल्या सगळ्या मुलांच्या नावावरती प्रॉपर्टी हवी आहे, म्हणून ती म्हणते की प्रॉपर्टीचे हिस्से करा. तर मला असं वाटते की तुम्ही जर का ऋषिकेश सोबत बोललात ना तर कदाचित ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता विचार करेल आणि तुमच्या म्हणण्यावरून तो आता प्रॉपर्टीचे हिस्से करेल. यावरती लता म्हणते, कसं आहे ना, आता मी त्याच्या नावावरती प्रॉपर्टी करून मोकळी झालेली आहे, आता तसं माझ्या हातात काही राहिलेलं नाही आहे. हां, पण नानासाहेब तुम्ही म्हणताय ना तर मी या सगळ्यामध्ये नक्कीच विचार करेन की आपण या सगळ्याचा विचार करूया आणि प्रॉपर्टीचं काय ते बोलून घेऊया. असं म्हटल्यावरती मग मात्र नानासाहेबांना इकडे लगेचच ऋषिकेश म्हणतो, नाना अहो, जरी प्रॉपर्टी माझ्या नावावरती असली ना तरीसुद्धा तरीसुद्धा या प्रॉपर्टीवरती तुमचासुद्धा अजूनही तितकाच अधिकार आहे जितका माझा. जर का सुमित्रा आईला वाटत आहे आणि तुम्हाला दोघांनासुद्धा चालणार आहे तर मी या प्रॉपर्टीचे हिस्से करायला तयार आहे. तुम्ही कोणत्याही बाबतीत चिंता करू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नाना म्हणतात, खरंच ऋषिकेश? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, फक्त प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे म्हणून म्हणून काही तुम्ही हे सगळं करण्याची गरज नाही आहे. मी या प्रॉपर्टीचे हिस्से करायला तयार आहे. कसं आहे, सुमित्रा आईला जर का इन्सिक्युरिटी वाटत असेल ना तर या प्रॉपर्टीचे होऊ दे ना हिस्से, मला खरंच काही फरक पडत नाही आहे नाना. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, खरंच ऋषिकेश. आणि पार्वती तुला? पार्वती म्हणते, मला काय फरक पडेल, सुमित्राचा जर का या सगळ्यामुळे आता त्रास कमी होणार असेल तर मला हे चालणार आहे. तुम्ही आनंदाने या प्रॉपर्टीचे हिस्से करू शकता. असं म्हणत जी प्रॉपर्टी आपली नाहीच आहे ती प्रॉपर्टी आता इकडे मोठे मोठं उदार मन करून आपण दान करतोय असं दाखवत इकडे आता पार्वती म्हणजेच खोटारडी लता मोठेपणा घेत असते. पण तिला माहीत नसतं की आपल्याच मुलीच्या विरोधात जात आपण हे खूप मोठं कारस्थान करतोय म्हणून. तोपर्यंत मग नाना म्हणतात, खरंच ऋषी, तुझ्यासारखा असा इकडे समजूतदार मुलगा मिळायला खूप मोठं भाग्य लागतं. असं म्हणत आता इकडे नाना ऋषिकेशचे आभार मानत असतात. हे सगळं होत असताना हे सगळं ऐकत असतो सारंग आणि सारंग खूपच खुश होतो. चला, ऐश्वर्याने केलेला प्लॅन आता वर्कआउट झालेला आहे, आता आपल्याला कोणत्याही बाबतीमध्ये काही त्रास नाहीये असं म्हणत तो लगेचच ऐश्वर्याला सगळं सत्य सांगायला निघतो. तोपर्यंत जानकी इकडे आता पेन ड्राईव्ह घेते आणि पेन ड्राईव्ह घेऊन ती लगेचच लॅपटॉपला लावून काय त्याच्यामध्ये आपल्याला भेटतंय का हे पाहायला लागते. बरं, हे सगळं होत असताना इकडे तोपर्यंत ज्या बराच ते मोठं फुटेज असतं, म्हणजे बराच वेळ येत जात असलेली वाहनं आणि यांच्याशिवाय दुसरं काही दिसतच नसतं. आणि त्याचमुळे इकडे जानकी ते बघता बघता बराच वेळ जातो आणि तितक्यात तिथे ऋषिकेश येतो. तोपर्यंत ती त्या फुटेजच्या योग्य त्या पॉईंटपर्यंत पोहोचलेलीच नसते. तितक्यात ऋषिकेश आल्यावरती, ऋषिकेश काय करताय, प्रॉपर्टीचे पेपर आणि ते का हातामध्ये आहेत तुमच्या, असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, जानकी प्रॉपर्टीचे हिस्से व्हावे अशी आता सुमित्रा आईची इच्छा आहे. यावरती जानकी म्हणते, काय, ही इच्छा सुमित्रा आईची नाही आहे, ही इच्छा त्या ऐश्वर्याची आहे, ऐश्वर्याने हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, जानकी नाही, तुझा पण काहीतरी गैरसमज होतोय, सारखं आपलं ऐश्वर्या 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 हे सगळं करणं आता तू बंद कर, कारण कसं आहे ना, सारखं सारखं ऐश्वर्यावरती बोलू नको. स्वतः नानासाहेबांनी सुमित्रा आईची ही इच्छा माझ्यासमोर बोलून दाखवलेली आहे आणि स्वतः त्यांनी मला सांगितलंय की हे सगळं सुमित्रा आईच्या मनामध्ये आहे किंवा किंवा सुमित्रा आईला हे सगळं हवं आहे. यावरती जानकी म्हणते, पण यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, ते काही नाही आहे, मी, नाना आणि पार्वती आई आम्ही तिघांनी मिळून आता मोठा निर्णय घेतलेला आहे. काहीही झालं तरीसुद्धा ही प्रॉपर्टीचे हिस्से होणार म्हणजे होणार. यावरती जानकी चिडते, अच्छा म्हणजे पार्वती आई का, ती खोटारडी बाई तिकडे होती का, अच्छा म्हणून तुम्ही हा निर्णय घेतलात का, असं म्हटल्यावरती ऋषिकेश चिडतो आणि जानकी सारखं सारखं तू आता पार्वती आईवरती दोष देणं बंद कर, मला हे तुझं वागणं अजिबात पटत नाहीये जानकी, सारखं सारखं काय पार्वती आईवरती दोष देत बसलेस तू, असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश ती बाई खोटारडी आहे. ऋषिकेश म्हणतो झालं, ती ऐश्वर्या खोटारडी, ती पार्वती खोटारडी, जानकी तुझं काय चाललंय, तू तुझा स्वतःचा इगो सॅटिस्फाय करतेस, तुझं म्हणणं बरोबर करण्यासाठी सगळ्यांवरती आरोप करते. जानकी म्हणते नाही ऋषिकेश, तुमच्या लक्षात येत नाहीये, प्रॉपर्टीचे हिस्से होण्यासाठीच हे सगळं केलंय आणि मुळातच या सगळ्यामध्ये सौमित्र भाऊजी इथे आहेत का, शर्वरी वंश आहेत का, मग प्रॉपर्टीचे हिस्से कसे व्हायचे, त्यांना पण प्रॉपर्टीचे हिस्से हवेत का, नक्की काय आहे हे मला विचारलंच पाहिजे, ह्या घराचे चार तुकडे झालेले मला चालणार नाही आहेत, असं म्हणत जानकी हे हिस्से करण्यासाठी नकार देत असते. पण ऋषिकेश मात्र हट्टाला पेटतो, कारण सुमित्रा आईचा शब्द प्रमाण असतो आणि त्यावरती तो म्हणतो, हे बघ आत्ताच्या घडीला आपण सुमित्रा आईची अवस्था बघू शकतो ना, सुमित्रा आईला नक्की काय वाटतंय या घडीला हे आपल्याला समजू शकतंय ना, तिच्या मनाची द्विधा मनस्थिती आहे, मग इतकं तरी तिच्या मनासारखं होऊ दे ना, इतकं तरी तिला तिच्या मनासारखं झालं तर समाधान वाटेल ना, असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता जानकी म्हणते नाही, आईंच्या डोळ्यावरती उगाचच पट्टी बांधण्यात आलेली आहे आणि आईंच्या डोळ्यावरती पट्टी बांधून या सगळ्यामध्ये त्यांना आता गोल गोल घुमवून त्या ठिकाणी आणून सोडले जे ठिकाण ऐश्वर्याला पाहिजे. तुम्हाला समजतंय का? यावरती ऋषिकेश म्हणतो मला हे ऐकायचं नाहीये, माझा निर्णय पक्का आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता हे निर्णय पक्का ठेवलेला आहे, मी माझा निर्णय बिलकुल बदलणार नाही, असं म्हणत जानकीला त्याने आता फटकारलेलं असतं आणि काहीही झालं तरीसुद्धा माझा निर्णय ठाम असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं असतं. बरं, हे सगळं घडल्यावरती आता जानकी विचार करते, ऋषिकेशला समजावून काहीच अर्थ नाही आहे, मी सुमित्रा आईंसोबत बोलते जेणेकरून सुमित्रा आईंना तरी माझी बाजू समजेल, असा विचार ती आता करते आणि सुमित्रा आईंच्याकडे यायला निघते. तोपर्यंत ऋषिकेश तिच्यावरती जोरदार ओरडून तिकडून निघून जातो. ऋषिकेश निघून गेल्यावरती मग आता इकडे सारंग नाचत नाचत ऐश्वर्याकडे तो, ये ऐश्वर्या आपण जिंकलो, ये ऐश्वर्या आपण जिंकलो. यावरती ऐश्वर्या म्हणते काय झालं? त्यावरती तो सांगायला लागतो माहिती आहे का काय झालं, आत्ता मी बोलणं ऐकून आलेलो आहे की लगेचच प्रॉपर्टीचे हिस्से करण्यासाठी नाना ऋषिकेश दादा दोघांना त्या लतानी तयार केलंय, कळतंय का, आपली जीत झालेली आहे. आता वकील ते पेपर बनवणार, ऋषिकेश दादा चार हिस्स्यामध्ये प्रॉपर्टी वाटणार आणि आता आपण चौथ्या हिस्स्याचे मालक होणार. यावरती ऐश्वर्या म्हणते तुम्हाला काय वाटलं, हा माझा प्लॅन होता. यावरती सारंग म्हणतो, मग काय, चौथा हिस्सा मिळाला म्हणजे आपण मालामाल होणार ना. विचार करा, या इतक्या मोठ्या गडगंज प्रॉपर्टीचे चार हिस्से, त्यातला एक हिस्सा आपला, असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, मुळातच हा माझा प्लॅनच नाही आहे. तुम्ही चौथ्या हिस्सावरती खुश असाल, पण मला मला होल अँड सोल सगळी प्रॉपर्टी पाहिजे. सारंग म्हणतो, कसं शक्य आहे हे? आपला म्हणजे आपल्या या सगळ्यामध्ये एकटं कसं काय हे सगळं मिळेल आपल्याला? शर्वरी आहे, सौमित्र दादा आहे, त्यांना सुद्धा प्रॉपर्टी ही हवेच ना. यावरती ती म्हणते, तुम्ही विचार करा तो, पण मला मला ते कागदपत्र बदलायचे आहेत. ज्या प्रॉपर्टीचे चार हिस्से करून येतील ना ते कागदपत्र बनवून मी आता ए होल अँड सोल एकच या ह्याचा वारस म्हणून सारंग रणदिवे याला बघू इच्छिते. तुमच्या नावावरती मला सगळी प्रॉपर्टी पाहिजे आहे. काहीही झालं तरी या प्रॉपर्टीचा एकमेव मालक फक्त आणि फक्त तुम्ही असाल याची मला खात्री आहे. यावरती सारंग म्हणतो, पण हे कसं शक्य आहे? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, ते फक्त माझ्यावरती सोडा, मी बघतो काय करायचं ते, मी बघते काय करायचं ते, तुम्ही फक्त माझी साथ द्यायची ते पेपर बदलण्यासाठी. सारंगला अजूनही विश्वास वाटत नसतो की हे जे काही ऐश्वर्या बोलते हे शक्य होऊ शकतं, पण ऐश्वर्या इतकी कपटी आहे की ती नक्कीच काहीतरी करेल याच्यावरती सारंगचा ठाम विश्वास असतो. बरं, हे सगळं घडल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, जेवढं फक्त मी सांगेन ना तेवढंच फक्त करायचं आहे, बाकी कोणतीही गोष्ट काही करायची नाहीये. असं म्हणत ऐश्वर्याने आता पुरतं सारंगला गुंडाळून टाकलेलं आहे आणि काहीही झालं तरी त्याच्या तिच्याच तालावरती नाचवत आहे. मग सारंग म्हणतो, ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसंच करायला मी तयार आहे. बरं, हे पेपर कसे चेंज करायचे, काय करायचे याचा सुद्धा रेडी प्लॅन आता ऐश्वर्याकडे असतो. तोपर्यंत इकडे आता जानकी सुमित्राकडे येते. सुमित्राकडे ती जाब विचारायला आलेली असते की नक्की का प्रॉपर्टीचे पेपरवरती सह्या घेताय किंवा नक्की तुम्हाला काय हे करायचं आहे. त्यावेळेला सुमित्राला आता दार वाजवते आणि आई दार उघडा, आई दार उघडा असं म्हणायला लागते. ज्या वेळेला ती दार उघडा असं म्हणते तेव्हा सुमित्रा दार उघडते, पण जानकी तू चालती हो, तू इकडे का आलेली आहेस आणि तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो असं म्हणायला लागते. त्यावरती मग मात्र लगेचच सांगायला लागते जानकी, आई जोपर्यंत तुम्ही माझं म्हणणं ऐकून घेत नाहीये तोपर्यंत मी इथून जाणार नाहीये. तुम्ही मला सांगा, प्रॉपर्टीचे हिस्से झालेत, तुम्हाला हे घर तुटलेलं पाहिजे का? ती ऐश्वर्या या घराचे तुकडे तुकडे करायला निघालेली आहे आणि तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये हे तुकडे होऊ देताय का? असं म्हटल्यावर ती ती सांगते, हो मला हवेत तुकडे व्हायला, काय म्हणणं आहे तुझं, मिळालं तुला उत्तर? असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे जानकी म्हणते, आई ऐका ना. यावर ती सुमित्रा सांगायला लागते, आता ऐकायचं बोलायचं काही बाकी राहिलेलं नाहीये, मुळातच हे सगळं संपून गेलेलं आहे. ज्या वेळेला तू त्या बाईला या घरात पार्वती म्हणून आणलंस, ज्या वेळेला त्या बाईला तू पार्वती म्हणून या घरात आणलेलं आहेस ना, त्याच वेळेला त्याच वेळेला सगळं संपलंय.
ती इथे आली आणि तिने या सगळ्यामध्ये इथे आता आपल्याला त्रास द्यायची सुरुवात केली. जानकी सांगते, हो मला मान्य आहे, मी त्या बाईला या घरामध्ये आणून खूप मोठी चूक केलेली आहे, मला मान्य आहे माझी चूक झालेली आहे, पण तरीसुद्धा मला तुम्हाला एकच सत्य सांगायचं आहे की ही चूक ना, ही चूक मला सुधारण्याची एक संधी द्या. ती बाई खोटारडी आहे हे प्रूव्ह करण्याची एक संधी द्या. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, बाद झालं, सारखं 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 तेच तेच गोष्टी मला ऐकायच्या नाही आहेत. मुळातच तुझ्यावरती विश्वास ठेवून मी जे काही मोठी चूक केले ना ती चूक मला भोवलेली आहे, असं म्हणत सुमित्रा चिडलेली असते. आणि काहीही झालं तरीसुद्धा तुझं म्हणणं मला ऐकायचं नाहीये. आत्ता ही प्रॉपर्टी सगळ्यांच्या नावावरती होणार हे तुला बघवत नाहीये ना, म्हणून तू इथे आता माझी समजूत काढायला आलेली आहेस. तुला ही प्रॉपर्टी होल अँड सोल सगळी सगळी तुझ्या मुला तुझ्या नवऱ्याच्या नावावरती पाहिजे म्हणून तू इकडे आलेली आहेस, असं ती म्हणायला लागते. यावरती जानकी म्हणते, सिरियसली आई, तुम्हाला असं वाटतंय की मी इथे प्रॉपर्टीसाठी आलेली आहे? नाही आई, मला प्रॉपर्टी पैसा या सगळ्याचा गंध नाही आहे. मी तुम्हाला मी तुम्हाला कसं समजवू? म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की या आधीसुद्धा या आधीसुद्धा हे घर आता गहाण होतं, हे घर आता डीलरच्या घशात जाणार होतं, त्यावेळेला मी हे घर वाचवलं. मी हे घर वाचवून या सगळ्यामध्ये या घराला नव्याने उभारी दिली. यावरती सुमित्रा म्हणते, बरोबर आहे, वाचून दाखव तुझ्या उपकारांचे जे काही पाढे आहेत ना, वाचून दाखव, दाखव दाखव, आत्तापर्यंत आमच्यावरती जे काही उपकार केलेस ना ते सगळे वाचून दाखव आणि या सगळ्यामध्ये आता तुला जे काही समाधान मिळेल ते घे. यावरती म्हणते, या सगळ्यामध्ये मला हे नको आहे, मी तुम्हाला सांगते ना मला क्रेडिट नको आहे, मी काहीही बोलत नाही आहे, पण पण मला फक्त इतकंच सांगायचं आहे की तुम्ही त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून, तिच्या नादाला लागून तुम्ही भुलता आहात आणि ती तुमच्या या भोळेपणाचा वापर करून घेती आहे. यावरती सुमित्रा मुळातच डोळ्याला ऐश्वर्याच्या आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधल्यामुळे ती काही कुणाचं ऐकायला तयार नसते ना, ती काही आता जानकीचं समजून घेत असते. मला तुझं काही ऐकायचं नाही आहे आणि काहीही या सगळ्यामध्ये बोलायचं नाही आहे, असं म्हणत ती जानकीला बाहेर काढते. आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मी तुला एकदा म्हटलंय ना की मला काही ऐकायचं नाही आहे तर नाही ऐकायचं आहे, असं म्हणत तिने आता जानकीचं काहीही म्हणणं ऐकून घेतलेलं नसतं. जानकी बोलत असते पण ती तिला हाताला धरते, फरफटत जानकीला बाहेर काढायला निघते आणि या घराच्या प्रॉपर्टीचे चार हिस्से होणार म्हणजे होणार, मला हवेत या घराचे चार हिस्से झालेले, तू मध्ये पडणारी कुणीच नाहीयेस आणि तुझं ऐकणारी मी कोणी नाहीये, असं म्हणत एक घाव दोन तुकडे करत आता इथून तू निघून जा असं ठामपणे सुमित्राने सांगितल्यावरती तरीसुद्धा जानकी तिच्या आता पुढे मागे करत तिला रिक्वेस्ट करत असते, पण सुमित्रा काही बधायला तयार नसते. सुमित्रा या सगळ्यामध्ये काहीही ऐकायला तयार नसते आणि तिला कोणालाही काहीही समजून सुद्धा घ्यायचं नसतं.
त्यानंतर जानकी बिचारी दाराच्या बाहेर येते, रडत रडत आई दार उघडा दार उघडा बोलत असते, पण सुमित्राने दार काही उघडलेलं नसतं. जानकी बाहेर रडत असते, सुमित्रा आत रडत असते. जानकीला कळतच नसतं की काय करायचं आहे, कशा पद्धतीने सुमित्रा आईंना समजवायचं आहे, नक्की काय हे तिला काही कळत नसतं. बिचारी जानकी रडतच आता एका ठिकाणी बसलेली असते. तोपर्यंत हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे ओवीने लॅपटॉप घेतलेला असतो आणि ते लॅपटॉप घेत विचार करते, हे काय आहे, याच्यामध्ये नक्की काय आहे, मला बघायलाच पाहिजे की या लॅपटॉपमध्ये नक्की आता काय आहे असं म्हणत ती आता ते लॅपटॉपला चेक करत असते. तर तिला बराच वेळ काहीच भेटत नाहीये आणि मग ती विचार करायला लागते, काय आहे हे, म्हणजे नुसती माणसं येत आहेत जात आहेत येत आहेत जात आहेत, माणसं येतात आता नुसती दिसत आहेत, नक्की कशाचं फुटेज आहे. तितक्यात जानकी येते आणि काय बघतेस तू? ती म्हणते हे काय गं, याच्यामध्ये फक्त माणसं ये जा करतायत. यावर जानकी म्हणते तू ठेव हे इकडे, मी बघते असं म्हणत जानकी ते आता फुटेज आपल्या हातात घेते आणि ती पुन्हा एकदा बारकाईने पाहायला लागते. मग अशी अर्धवट राहिलेलं फुटेज तिला आता पाहायचं असतं. तोपर्यंत मग आता ओवी निघून गेल्यावरती इकडे आता जानकी ते फुटेज नीट पाहायला लागते आणि फुटेज ज्या वेळेला पाहायला लागते त्यावेळेला तिला तो माणूस हातामध्ये एनवलप घेऊन त्या ठिकाणावरून जाताना निघतो दिसतो आणि थोड्या वेळात तोच माणूस आता त्या दुसऱ्या ठिकाणावरून थोड्याच वेळामध्ये तो माणूस तेच एनवलप दुसरं घेऊन येताना दिसतो. जानकी विचार करते हे तर एनवलप सॅम्पलचं आहे, म्हणजे याच वेळेमध्ये याच माणसाने ते सॅम्पलचं एनवलप चेंज केलेलं आहे. आता तिला हे समजल्यावरती तिला खूप मोठा धक्का बसतो आणि ते हाच आता पुरावा म्हणून वापरण्यासाठी लगेचच जानकी तयार होते. जानकी या सगळ्यामध्ये आता तेच हे घेऊन पोलीस स्टेशनला जाऊन त्या माणसाच्या बद्दलची सगळी चौकशी करायला निघते. बरं, तोपर्यंत जानकीच्या हातामध्ये अनेक पुरावे आलेले असले तरी अजून एक महत्त्वाचा पुरावा तो म्हणजे लता तिची आई आहे हे देवळामध्ये आता इकडे लताच्या समोर येणार असतं. जानकी ताबडतोब ते फुटेज घेऊन तिकडून निघते आणि पोलीस स्टेशनला तडक त्या माणसाची चौकशी करण्यासाठी येते. ज्या वेळेला त्या माणसाची चौकशी करण्यासाठी जानकी पोलीस स्टेशनला येते तोपर्यंत लता आलेली असते ती म्हणजे इकडे देवळामध्ये. आणि लता कावेरीला म्हणते काय हो, जानकीच्या बाबांनी आता इकडे नानासाहेबांना मारण्याचा प्रयत्न केला होता का? यावरती मग आता इकडे सांगायला लागते, इकडे आता लगेच कावेरी म्हणते काय जानकीचे बाबा, अहो जानकी तर अनाथ आहे, ती अनाथ आश्रमामध्ये होती, मी जानकीची आई नाहीये, मी का ऐश्वर्याची आई आहे. झालं, एका क्षणामध्ये जानकी आपली मुलगी आणि ऐश्वर्या आपली मुलगी नाही, आपली फसवणूक झाली हे समजल्यावरती लता तिला जाब विचारण्यासाठी येते आणि ऐश्वर्याची भंबेरी उडते. बरं, तेव्हाच वेळेला जानकी पोलीस स्टेशनला येते आणि दादा हे बघा हा माणूस आपल्या गावातलाच आहे का असं तर त्याला विचारते. ज्या वेळेला तो त्या माणसाचा फोटो बघतो त्यावेळेला हो हा माणूस इथेच असतो आणि नेमका टपरीवरती तो माणूस जानकीला दिसतो. त्या माणसाचं आता इकडे सत्य फुटलेलं आहे तो माणूस कोण आहे हे जानकीला समजले आणि त्यानंतर जानकी त्या माणसाच्या दिशेने येत आहे आणि त्याला रंगेहात पकडले. एका झटक्यात ऐश्वर्याची सगळी कुकारस्थानं समोर येत जानकीला स्वतःची आईसुद्धा भेटलेली आहे. सत्य कसं उलगडणार पाहणं फारच रंजक ठरणार.